नमस्कार मित्रांनो, मी technical gopal patil. तर मित्रांनो, मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये नवीन वेंडर कधी ॲड होणार आहे ती संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि आज आमच्या काकांच्या शेतात नवीन सोलर बसवण्याचं काम चालू होतं, तर मी ते बघण्यासाठी गेलो आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. शेतात गेल्यानंतर बघितलं मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी जे स्ट्रक्चर आहे मित्रांनो ते इन्स्टॉल केलेलं होतं आणि जवळपास काम पूर्ण झालेलं होतं. तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारचं सोलर आहे आणि त्यांना पाच एच पीचं सोलर होतं मित्रांनो. टोटल त्यांना नऊ प्लेट दिलेल्या होत्या. अतिशय चांगल्या प्रकारे स्ट्रक्चर उभं केलेलं होतं मित्रांनो. तुम्ही त्याची जी पाईपची क्वालिटी तुम्ही बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी पाईपची क्वालिटी दिलेली होती. आणि हे जे सोलर आहे मित्रांनो त्यांना कुसुम योजनेअंतर्गत मिळालेलं होतं मित्रांनो. मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत मित्रांनो. आणि फॉर्म भरल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी पेमेंट देखील केलेले आहे आणि काही शेतकऱ्यांना मेसेज देखील आलेले आहेत की तुम्ही वेंडर सिलेक्शन करू शकता, परंतु पोर्टलवरती टाकल्यानंतर त्यांना एकही वेंडर त्या ठिकाणी दिसत नाही मित्रांनो. तर नवीन वेंडर कधी येणार आहेत? तर मित्रांनो, मी बऱ्याच कंपन्यांशी कॉन्टॅक्ट केला, परंतु त्यांचं म्हणणं एकच आहे की वेंडर लवकरात लवकर येतील, परंतु त्यांनी तारीख अजूनपर्यंत डिक्लेअर केलेली नाही. आणि मी मागील त्याला सौर कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती जो टोल फ्री क्रमांक दिलेला आहे त्या ठिकाणी भरपूर वेळा त्यांना कॉल केला, परंतु ते त्यांनी अजूनपर्यंत वेंडर कधी येतील ते सांगितलेलं नाही मित्रांनो. पाईप देखील त्यांना शक्ती कंपनीचा दिलेला आहे मित्रांनो. जी विहीर दिसते मित्रांनो तुम्हाला, ही सत्तर फूट विहीर खोल आहे आणि तुम्हाला मोटर किती हेडची दिलेली आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला आता दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तीस मीटर हेडची त्यांना मोटर दिलेली आहे. तर मित्रांनो, मोटर विहिरीमध्ये टाकण्याचं काम चालू आहे. मोटर टाकल्या गेल्यानंतर मी तुम्हाला पाण्याचा प्रेशर व मॉनिटर कसं दिलेलं आहे ते संपूर्ण दाखवतो. तर आता चार वाजलेले आहेत मित्रांनो, मी तुम्हाला आता मॉनिटरकडे घेऊन जातो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांना मॉनिटर दिलेलं आहे मित्रांनो, शक्ती कंपनीचा पाच एच पीचा सोलरसाठी. मित्रांनो, मी आता मोबाईलवर वरून मोटर चालू करतो. अतिशय चांगल्या प्रकारचं सोलर आहे मित्रांनो. आणि या सोलरला संपूर्ण जे प्लेट्स आहेत, पाईप आहे, वायर आहे, मोटर आहे, ते संपूर्ण शक्ती कंपनीचं दिलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, मोटर चालू झालेली आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता पाण्याचा प्रेशर आता चार वाजलेले आहेत मित्रांनो. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रेशर आहे. मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जेव्हा वेंडर येतील मित्रांनो तेव्हा मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट करून देईल. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या technical gopal patil या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा.